हे आहे माझं कबर्ड आणि त्याची अवस्था इतकी बेकार झाली आहे ना, म्हणजे मी सांगू पण शकत नाही. म्हणून मी सगळं त्यातलं आज बाहेर काढणार आहे, सगळं छान असं आवरून ठेवणार आहे. तर त्यावेळी मला तिथे माझं सिल्वर बटन भेटलं आहे, जे की मी अजून भिंतीवर लावलेलं नाही आहे. तर खूप छान वाटलं बघून, पण खूप जास्त आवरायचं होतं म्हणून पटकन ठेवून दिलं. आणि हे जे मी माझं एक पहिलं ऑर्गनायझर भरलं, हे पूर्ण असं ब्लाऊजने भरलेलं आहे. आणि हे दुसरं आहे, त्यात अजून मी ज्या साड्या वेअर केलेल्या नाही आहेत किंवा नवीन आहेत, घडी मोडलेल्या नाहीत, त्या सगळ्या साड्या आहेत. तर बाकी सगळ्या साड्या मी माझ्या कब्ब म्हणजे कब्बडमध्ये जागा होत नाही म्हणून मी सगळ्या त्या बेडमध्ये ठेवून दिलेल्या आहेत. तर पुढचा ब्लॉग मी नक्की माझ्या साड्यांवर बनवेल, जर तुम्हाला हवं असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर इकडे मी आत्ता दोन दिवसापूर्वी जी शॉपिंग केली होती त्याच्या त्याच्यामध्ये मी हे सगळे ऑर्गनायझर घेतले होते, कारण माझ्याकडे अगोदर होते पण ते खूप सगळे खराब झाले होते आणि खूप छोटे छोटे होते. म्हणूनच मी म्हटलेले यावेळी मी थोडेसे मोठे ऑर्गनायझर घेईल, जेणेकरून माझे सगळे कपडे एका ह्याच्यात बसतील. एका ह्याच्यात म्हणजे सेक्शन वाईज करून ठेवेल. मी असं पण सेक्शन वाईज केलं होतं, पण त्यामध्ये ते बसलं नव्हतं, कारण छोटे छोटे असल्यामुळे ते बसत नव्हतं. तर यावेळी मोठे मोठे ऑर्गनायझर आणले होते, जेणेकरून एका ऑर्गनायझरमध्ये फक्त कुर्तीज किंवा फक्त ड्रेस, पंजाबी ड्रेस असतील किंवा मग लेगिन्स टॉप असतील किंवा असे असे ड्रेस ठेवेल. आणि एका ऑर्गनायझरमध्ये फक्त जीन्सवरचे टॉप ठेवेल, एका ऑर्गनायझरमध्ये फक्त जीन्स ठेवेल, एका ऑर्गनायझरमध्ये फक्त आणि फक्त जे माझे पेटीकोट आहे साडीवरचे तर ते ठेवेल. असं म्हणजे सगळं मला व्यवस्थित ठेवायचं होतं, म्हणून मी हा सगळा आटापिटा करत होते. तर फायनली मी सगळं आवरलं आणि तरी पण थोडेसे ऑर्गनायझर मी मोठे आणले होते म्हणून थोडंसं मला ठेवायला त्रास झालाच, कारण की त्याच्यामध्ये हे कबड इतकं मोठं नाही आहे की त्यामध्ये खूप मोठे मोठे ऑर्गनायझर बसतील, पण तरी पण मी ते बसवले जबरदस्ती. आता काय माहिती काढताना ते कसे होईल, आता मला वापरल्यावरच कळेल, कारण त्याला जबरदस्ती आतमध्ये ढाक ढकलत होते. तर त्यानंतर ना मी खूप जास्त दमली होती, पण आता म्हटलं केलंच आहे इतकी सगळी तयारी, तर मग आता जी ज्वेलरीचा म्हणजे जो छोटासा कप्पा आहे ना, तर तो ज्वेलरीचा आहे, तर तो पण सगळं खूप जास्त खराब झाला होता, कारण मी ज्वेलरी काढली घातली की परत तशीच वरतीच ठेवून देणार, आतमध्ये बॉक्सपर्यंत मला जायला कंटाळा यायचं, कारण एवढं सगळं. आणि माझं काय झालं आहे, खूप कबड छोटं झालं आहे आणि वस्तू खूप जास्त झाल्या आहेत, म्हणून ते मला एका ते एक ते एका ते एक असं ठेवावं लागतं आणि त्याच्याने मग मी ते काढलं नाही की ठेवायचा कंटाळा करते, म्हणून खूप जास्त पसारा होतो पटकन. आणि हे सगळं आवरायला मला दोन तीन तास गेले. तोपर्यंत प्रिन्स वगैरे पण आला होता, पण तरी पण मी एकटीनेच आवरलं, कारण मला कोणी दीदी वगैरे आवरू लागले नाही, कारण मला ते बोलतात तूच काढते आणि तूच ठेवत जा. मग इकडे सुद्धा मी असं छान असे सेक्शन करून ठेवले होते. तसे मी बँगल्स वगैरे ठेवून देते डायरेक्ट वरती, कबर्डच्या पण वरती, कारण माझ्या कबर्डमध्ये बिलकुलच जागा होत नाही, म्हणून मग मी ते सगळं छान असं आवरून ठेवून देते. आणि फायनली मी आवरलं होतं, पण तरी पण त्यातून थोडेसे कपडे काढले म्हणून ते परत खराब झालं. तर असं माझं होतं, आवरलं की लगेच खराब होतं, म्हणून मला जास्त कंटाळा येतो आवरायचा, पण ठीक आहे असो. मग गेले मी आणि प्रिन्स, माझं एक पार्सल येणार होतं ते आणायला. तर कसा वाटला तुम्हाला आपला आजचा ब्लॉग?